शिपाई,
अरे काय काय महाराज, महाराज काय आलं? हो महाराज काय आलं?
पकडा त्या हरामखोराला.
अरे पकडा पकडा
घे मी याला इकडे घे.
महाराज, पकडलाय.
अरे मी अडकलोय, अरे मी याला मी
हरामखोर, मला काय पकडताय?
वरनं पकडायचा.
अडकलोय.
तो त्या दिशेने गेलाय, तिकडे जा.
अरे इकडे येऊ दे, इकडे येऊ दे.
तरवाल लागल. अरे मी याला तरवाल घुसल. पप्पा कुठं आली?
त्याचा कॅमेरा पण उघडलाय.
हो
वाडा वाडा. ए
जा म्हटलंय ना.
चल चल चल, त्याला पकड.
मेला सोबतच गेला कुठं माझ्या? ता एक हाय मेला शिंग आहे बेवडा. ता कुठं पडल आणि कुठं काय सांगू शकत नाही. असं कुठं तरी नरका निघून गायला गेलेला असेल. काय करतो माहितीये? मोठलं ठेवतो एकीकडं आणि शोधतो एकीकडं. म्हणजे कशी डुकरा कशी हरण उकरतात तसा हा गोवण उकरीत असतो पातेरा. याला समजतच नाही कुठे ठेवतो. लोकांना पत्ता विचारतो अलीकडं आणि हा जातो अलीकडं. काय करायचं ना ते समजत नाही. अरे पन्नास उपाय केलेलं, पन्नास उपाय. रत्नागिरीत नेली, कुठं सीसीटीव्हीत नेली.
पाला उचाल.
आबा आला. अरे मेला मोठलं घेऊनच आला. अरे तुला करायचं तरी काय?
काय मी याला पाला कसा चाललाय
हा पाला पाला चाललाय. तू आधी उभा राहा तुझ्या दोन पायावर.
याला? मी काय
पर मंडळी खरं आहे हो. काय काय जण म्हणतात बेवड्याला मान नाही. कोण म्हणतं बेवड्याला मान नाही?
कोण कोण बोलतात कोण?
मी मी बोलतोय, थांब जरा धीर घे.
आ
कोण म्हणतं बेवड्याला मान नाही? अशी रस्त्याने एसटी येऊ दे आणि ह्यानी रस्ते असा हात दाखवला ना, एसटी वाला थांबतो का नाही बघा. कोण म्हणतं बेवड्यास मान नाही? हा जर रस्त्यावर पडलेला असेल चौघ जण जातील उचलायला. आणि कोण म्हणतं बेवड्यास मान नाही?
का आमचा मानत आहे.
अरे मेलाच तू मान धरणार. अरे मी काय म्हणतोय, ह्या पावडरी लाल्या लावून जातोयस कुठं तू? अरे पण फणी पण आणली आहेस.
तांदवा आहे तांदवा.
कुठे जातोयस तू? अरे जातोय, अरे जातोयस कुठे तू?
अरे काय सांगू, ती येणार आहे ना.
अरे हा कोण राहिला? अरे हा हलतोय. मला करंट लागला का काय तुला?
अरे याला काय झालं?
अरे चड्डी बारबाडली मग तुझी. कुठने आला? कुठले? इकडे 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 इकडे, इथे इथे मध्ये.
अरे तू हलतोस का एवढा?
हा कोण आहे तुला माहिती आहे काय?
कोण आहे?
घोंगूर वाजू नको.
नाही माहित तुला? नाही माहित?
नाही.
सरपंच.
अरे अरे हा सर तू काय तो हा कोण आहे माहितीये काय?
हा
कोण रे?
सरपंच.
कॅमेरा लावणार आहे.
हा
अरे कॅमेरा हा कोण आहे माहितीये काय?
कॅमेरा
सरपंच.
कुठला?
त्याचं नाव काय माहितीये काय? शेंद्रू गानू देवलेकर.
काय बोलतो?
देवलेकर.
हा, शेंद्रू गानू देवलेकर.
देवलेकर.
याला पाडलाय ना निवडणुकीत, काय सांगू, लोलप लोलपडवला.
काय कसा काय कसा काय काय?
याचं चिन्ह काय होतं माहितीये का निवडणुकीत? घुंगरू. घुंगरू.
घुंगरू.
हा, आणि
म्हणून लावलाय ना.
दोन दोन आहेत बाबाचा घुंगरू, दोन दोन आहेत.
हा दोन घुंगरू होत. आणि ह्याच्या बरोबर उभा कोण माहितीये काय?
कोण?
मी होतो. मी गावाच्या अगोदर सेक्रेटरी का नाही, मला लायकी आहे का नाही, ह्याला लोलवणार बोललो.
मग
मी उभा राहिलो समोर. माझं काय चिन्ह होतं?
काय?
हातवडी.
हातोडी.
याला एक दिवशी चॅलेंज दिलं, तुझा एक एक घुंगरू माझ्या हातवडी असा काय फोडील ना.
हा काय बोलतोस काय?
आणि निवडणुकीचा निकाल चालू झाला आणि असं काय लोलवलंय ना, तिथपासून याला फिबर आलंय.
हा तेव्हा त्याचं दोन घुंगरू बाहेर आलंय.
अरे पण जिंकलं मी.
कुठे जिंकलं मी? खोबरं खायला आलाय मग
नाही, गौतमी येणार आहे ना
हा
कोण?
डान्स करायला.
मी आलास तुला कोणी सांगितलं?
मी याला डान्स करायला तुला कोणी सांगितलं?
तिथं बोमटत होत गौतमी येते
मी याला अर्धा मोडलायस, त्या ढोपरातल्या वाट्या खाली गेले आणि गौतमी येणार आहे.
परवा. काय
गावठी आहे.
अरे ए तू तिथं बस, पुढे येऊन इथं.
पण गौतमी येईल.
तू उठलास ना, हा दांडका बघसला आणला इथं, बस तिथं.
हा लय लांबून आले दात चढून गौतमी येईल.
तू टेकव. ए बस तू इथं, टेकव खाली,
बस तू बस.
तुझी कुठली आहे?
गावठी आहे गावठी.
टेकव टेकव खाली, खाली टेकव बोललाय ना.
गवतात पडलो
तुझं घुंगूर पण हलताय.
तर भाऊ पडलो पडलो,
पणवा पडला, कुठली घास पाडला
डोपरा फुटली, पाल पडलं वाईट.
मी आला.
अरे ह्याच्यात काय आहे? अरे दाखव.
मोठला
अरे माझाच भाऊ आहेस तू.
हा मी याला भाव भाव करणार, सगळ्यांना भाव भाव करतो आणि गटात पडला जातो रात्रीचा.
माय काय दाखव.
तुझी कुठले? मी याला करणार. हे मोठल्या भाई, तुला काय झालंय? आवरणार नाही काय आज मला तुम्ही?
वाचतय
अबा आता हलू वाढलाय, आता जोरान वडीन हो.
मी आलास बस खाली.
टेकव बोललं की टेकव, इथं टेकवायची
गौतमी.
तुझी. तुझा मी काय म्हणताय, आता हा मोडलेला भितला पण आहे ना, तर असा काय कुरडीचा घाव घालीन ना, परत तो असा चालणार पण नाही. त्याने हैराण केले, कुठले आले काही समजत नाही माझ्या नशिबाला.
काय नाही मी आला.
टेकव टेकव खाली, टेकव खाली बोलल्यावर टेकवायचं. अरे तुला पण काय झालंय? तू कशासाठी एवढा नटू आलायस?
अरे ती येणार आहे ना.
कोण कोण कोण? नाव नाव सांग, नाचू नको, नाव सांग. मेलो आलो माझ्याच नशिबाला आलो.
अरे ती
आता बघ, स्पीकर मध्ये पाणी घालवलं, वाटो लावलं त्याचं. मी आला बस सांगितलं, टेकव बोललोय तुला. तू कशासाठी आलायस नटून?
अरे ती येणार आहे ना.
गौतमी, तुझ्या घरातल्या गौतमीला समजलं ना, सांगतात भोसगा काढून बाहेर मारीन हो तुला.
हा मी आला, तिला कोण सांगणार आहे? बघ
मी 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 जाता उद्या आमंत्रण घेऊन. मी आलास तू ऑटोला लाव तिथं, वायरी बिरी काढ तिकडे खोल.
गौतमी
भिडे पण आणला नाही.
काय रे करू तुम्हाला? अरे हुशार पारा करून आलाय कंटाळा. हा एक जाती येडा कुठे गेला? ए ए बाबा, तुला काय झाला?
मी आला झोपच येत नाही.
का कुठे सापडलास का काय?
मी आज झपटलो नाही.
मग
ती गेली ना.
कॅमेरा बंद कर हो पहिला आधी.
तर बंदच आहे.
बंद आहे काय?
अरे ती गेली.
कोण?
गौतमी.
तुला काय झालंय?
अरे मी आलाच त्यांची माझ्या झाली ना.
तुला भेटणार होती काय ती आधी?
भेटणार होती तर म्हणून तर मेकअप करून आलो होतो.
तू आधीच लग्न झालंय, एक पोरग बाबू आहे तुला बारकासा, त्याच्यात तुला ती येणार होती तुझ्या बरोबर.
अरे नाचायला काय जाते तिच्या बरोबर?
मी उद्या येणार नाही, तुझ्या बायकोलाच पहिले सांगणार बघ.
मी आलास असं केलंस ना.
अशी काय पहिली कल लावीन ना ती सलता फाडून बाहेर मारेल तुला बघ.
हा मग लांबच राहीन तिच्यापासून.
हा मी काय म्हणतोय तर मरू दे ती, जाऊ दे गौतमी, तुला काय भेटणार नाही.
मग काय बोलतोय?
दुसरी आण ना कोणतरी.
दुसरे आणू?
हा
आजचा कसं माझ्या मनातला बोलला, कसे आणू बोल.
हा आता गौतमी तर काय भेटणार नाही, ती दुसरी कोणती?
कोण?
हिंदवी. हिंदवी हिंदवी पाटील आण.
हिंदवी चालेल चालेल तुला?
हा जा, मला कसं चालतं, तुला चालेल काय?
बघ जरा वळते ती.
जा. आणि घोटू पण आण, घोटू टेंगो.
घोटू टँगो आणू?
हा आता येडा होता त्याला पण बघ भेटला तर ता आणि मोठला आणि.
ताम याला बसलाच असेल तिथं, घेऊन येतो.
हा जा, हा जा.
हा
लाखात एक काम केलंस, लाखात एक काम केलंस हो. काय काम केलंस तू? कसली आणलेस आयटम, एक नंबर.
मग
हिंदवी पाटील
हबा आपण याला भेटला. हबा हबा
आलास परत मी याला जाते. हे तुला बघायचं तमाशा?
तमाशा तमाशा.
हा अरे इकडे ये, इकडे या,
टेकव. मी गावचा शेटरीचरी आहे, मला लायकी आहे. टेकव खाली टेकव,
सरपंच
इथं बस.
नाही तर हा बघ आता मोठा आणलाय बांबू.
तू वतारतोस कोणावर? सरपंच आहे,
अरे मग तुझा एवढा आवाज कमी कसा? सरपंच ना.
सरपंच आहेस मेला, खाट्यावर रस्त वापर जा, इकडे नाचगाणी कशाला बघायला आला? टेकव.
कॅमेरा लावणार आहे
काय वडा तिकडनी मांडव खाली. ए टेकव.
तुला वडतीस पण.
बस बस, तो खाली बस.
अरे मेला मारी बोला.
अरे आलास बस.
हा ए ही कोण आहे?
तू बोललास ना, घेऊन ये.
ए बाई तुझं नाव काय?
अरे माझं नाव सुंदरा.
काय
सुंदरा.
सुंदरा.
गौ
रा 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 रा. ए हिला आणले, हिच्या बरोबर बोल. सुंदरा.
आयटम भारी मस्त आणलीस.
मग भेटलीच कशी मला?
पण मी काय म्हणतोय, जरा ही पण दे मला.
घे ना, तुझ्यासाठी तर आणले. तुझा पोटला कुठं आहे?
बुटला जाली ठेव,
ए हिंग्या तिथं पी बस.
माझी जालीतली
ए मी काय म्हणतोय, हिला नाचवायला आणलेली आहे, जागेवाल्याला सांगायला लागल.
बोल ना. हा हा मग तुला सांगावंच लागणार.
तू खाली बसून पी.
मी खाली
उठलो ना दोघं पण रटवीन. खाली बस.
हा सांग सांग.
सांगू मी देवाला जपायला लागतंय, मध्येच काय बोलू नको.
नाही ना
तू उठलास तर आधी डोकं फोडून टाकेन तुझं, नाही तर मान तरी आवडी नको, म्हणजे घोट घेईन तुझ्या जीवाचा.
पत्तर तू.
पाहिजे.
हे सांगतोय हा, नर्तकी नाचायला.
हा सांग सांग.
दे देवा बाबा महाराजा.
महाराजा.
मी बोलल्यावरच तू बोल, आधी महाराजा महाराजा करू नको. असा हात केला ना की महाराजा बोल.
ओके.
दे देवा बाबा महाराजा,
हा
होय महाराजा,
बारा लाटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा.
होय महाराजा.
हा
काही बाय नर्तकी आणलेली आहे, ती टराटरा आणि फराफरा नाचू दे.
हा टरा टरा फरा फरा.
मी याला चुकला लातन उडवीन तुला. आणि बघायला जिथे ठेवलाय ना,
अरे मी याला नाचणार ना टरा टरा फरा फरा.
हा फराटरा आणि फराफरा नाचू दे.
म्हणून फरक गेलं.
आणि आणि
तुला काय सांगितलं होतं?
काय
असा हात वर केल्यावर होय महाराजा बोलायचं.
मग मी याला असं बोलला वरती बघ म्हणून.
तिचं नाचगाणं टराटरा आणि फराफरा होऊ दे.
हा होय महाराजा.
होय महाराजा.
तुला अजून समजत नाही?
मी म्हणलं
अशी नाचू दे की हे सगळं पब्लिक आहे ना इकडं आमच्या अंगावर धावत आलं पाहिजे.
मग काय होईल?
तू गप मेला जाती, नाचू द्या.
नाचू द्या.
सांग.
होय महाराजा.
अरे ए महाराजा मेला थांब तुझं.
देत मी आला.